कोल्हापुरात मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यावर ऊसाच्या कांड्या फेकण्याचा प्रयत्न. एफआरपी थकवणाऱ्या कारखान्यांवर कारवाई न झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष. राजू शेट्टींच्या इशाऱ्यानंतर ऊस दर आंदोलन अधिक चिघळण्याची शक्यता.
कोल्हापूर जिल्ह्यात ऊस दराच्या प्रश्नावरून उसळलेल्या आंदोलनाने बुधवारी नवा रंग घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ताफ्यावर काही अज्ञात शेतकऱ्यांनी ऊसाच्या कांड्या फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली असून ऊस दराच्या मुद्द्यावर सुरू असलेलं आंदोलन अधिक तीव्र होण्याची भीती व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री फडणवीस कोल्हापूर दौऱ्यावर असताना त्यांच्या ताफ्याच्या मार्गावर काही अज्ञात व्यक्तींनी ऊसाच्या कांड्यांनी भरलेली पोती रस्त्यावर फेकत आपला निषेध व्यक्त केला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत ऊसाच्या कांड्या बाजूला केल्या आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र या घटनेमुळे पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. दरम्यान या परिसरात आधीपासूनच पोलिसांचा तगडा बंदोबस्त असूनही शेतकऱ्यांनी कुणाच्याही लक्षात न येता हा प्रयोग केल्याने सुरक्षा यंत्रणांबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ऊस दराचे आंदोलन अधिक चिघळण्याची शक्यता व्यक्त होतीये. गत काही दिवसांपासून कारखानदार, शेतकरी संघटना आणि प्रशासन यांच्यात ऊस दराच्या मुद्द्यावरून संघर्षाचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे माजी खासदार राजू शेट्टी यांनी याच मुद्द्यावर काही दिवसांपूर्वी सरकारला जाब विचारण्याचा इशारा दिला होता. त्यांनी आरोप केला होता की कोल्हापूर जिल्ह्यातील आठ साखर कारखान्यांनी मागील हंगामाची एफ आर पी थकवली आहे, तरी सरकारने कारवाई केलेली नाही. एफ आर पी पेक्षा कमी दर जाहीर करणं हा कायद्याचा भंग असून अशा कारखान्यांवर तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली होती. शेट्टी पुढे म्हणाले होते, एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युलानुसार गेल्या वर्षी थकीत दोनशे रुपये शेतकऱ्यांना देण्यात आलेले नाहीत. कायदा केवळ शेतकऱ्यांसाठी नाही तर कारखानदारांनाही लागू व्हायला हवा. थकीत एफ आर पी मिळेपर्यंत आणि गेल्या वर्षीचे पैसे परत मिळेपर्यंत कोणताही साखर कारखाना सुरू होऊ देणार नाही. साखरेच्या बाजारभावात झालेल्या वाढीच्या तुलनेत एफ आर पी वाढवण्याची मागणीही शेतकऱ्यांकडून होत आहे, परंतु सरकारकडून ठोस निर्णय न झाल्यानं असंतोष उफाळून आला असून मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यावर ऊसाच्या कांड्या फेकण्याची ही घटना या नाराजीचा तीव्र प्रतिकात्मक उद्रेक ठरली आहे. सध्या पोलिसांनी या प्रकरणातील अज्ञात शेतकऱ्याचा शोध सुरू केला असून जिल्हा प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगितलं आहे. मात्र ऊस दराच्या आंदोलनाने घेतलेलं हे नवीन वळण आगामी काळात राज्यातील राजकीय वातावरण तापवणारं ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.